काढली चार. किती?
किती?
चार पाच असते, पण एक वाय वाढलेलं होतं, मग काय नाही भेटलं त्याला.
नमस्कार मित्रांनो, मी पार्थ सोगम, आपल्या यूट्यूब चॅनल तुमचं स्वागत करतो. तर मित्रांनो, आपण आता चाललोय मधीचं पोलं काढायला, जस्ट बॉम्ब. आणि इथं वांदर आलेत. इथे पद्या काय आणि इथं त्याचा मुलगा आहे आणि इथं आमचे मेन कंपनीचे मालक श्री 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 विष्णू शिगवण. ते जरा आता वानर आहेत, त्यांना हकलवत आहेत. तर आता आपण चाललोय बॉम्ब काढायला, म्हणजेच मधीचं पोलं काढायला. तर इथं आपली आता सर्व टीम आहे.
काढायला जमत.
तर आपला इथे एकच बादशाह आहे, सुयोग बाय. दर टायमाला एकच बाई काढतो,
इथं नाही काय.
सुयोग बाय. पब्लिक हे बघा इथे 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 कॅमेरा नाही कॅप्चर करणार आहे बघा, हे दिसत हे हे अरे इथून दिसतंय बघ, इथे इथं इथून दिसतंय. मित्रांनो, तुम्ही पाहू शकता इथे समोरच आहे. ते बघा, ती काठी बघा, ती काठी हलते ना तिथे, ते बघा,
हवा चालू चालू, भंडारा चालू झालाय.
ते बघा. सुयोग बाय ट्राय करतोय पण काय ते हे नाही होत आहे.
रबर सारखी झाली ते.
फांदी येणार रे ती.
मोठा आहे रे ते पण.
दिसली का, दिसली का तुम्हाला मित्रांनो? ते बघा, हां दिसतेच.
कुठले?
गर्दीत टिकली का?
नाही, फांदी कुठली?
अरे तिकडे आहे.
कुठे?
ही पडली.
सुयोग बायच्या हातात आहे काय?
मग
सुयोग बाय,
तो उधर ही है भाई.
हातात आहे.
हा सुयोग बाय दिखा इधर रायसा.
कुठे शिवच्या हातात?
ही पकडी आहे, पकडी बघ केवढी आहे.
बघा आपला सुयोग बाय एक्सपर्ट. आरामात रे.
शिवच्या हातात कुठे आहे रे?
आहे पक्का.
पक्कन.
त्याला मध्ये.
त्याच्यामध्ये
ते काय दाखव. हे बघा पब्लिक क्लोजी काय ओरिजिनल मध.
काय हो मस्त.
मी कुठे पकडले? तोंडाला पकडले काय?
हा बघा आता शिवक उतरलाय.
अरे पडते बघ बत किती. अरे अरे अरे
रणनीत
चल पुढे जाऊन करू डोळ्या बिळ्यात पडेल.
ते बघा
चौकाशी ए चढ तुझा तुझी घातला चढ वर हे ठेव खाली तर काय खायचं येतं वय वाढलं सर त्यात काय काय काही नाही.
आहे काय हाय
तिकडे जा.
ह्याला मध असतं याने आणलाय ते.
त्याच्यात
कुठले रे गेली
टाकतोय ते
नो टाकू नको.
टाकू नको,
पकडलं ते होय. थांब इकडे दे.
इथं ठेव साईडला आणि
मुंबईला बनवतात ना.
पकड रे.
पकड टाईबू.
चल, चल.
पिशवी पाहिजे आणले हो ना.
हा रे, हिला लय मजा आहे.
हे बघा मध
हा हा
पडते बघा.
ठेव ठेव.
होतं.
खा ना बिंदास, खा ना.
काय सांग टेस्ट कशी आहे सांग. चाव चाव चाव.
चावत असतं.
ओरिजिनल ना?
हे का मग
पार
हा पकडले.
बघू धर.
हे सुकलं आहे ना हे?
नाही आता.
Original original live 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 आहे, लाईव्ह आहे का?
तो पाहिजे इकडं.
बबलू धर धर धर.
आपल्याकडे सर्व लाईव्ह भेटतं. तू का तू का
हे बघ.
तुला चावली काय एक दोन तरी? हा नाही चावली, एक पण नाही चावली.
आता ते गावात नाही. आता ते मध्ये गावात.
घे ना.
थांब थांब.
नाही चावली.
आप्पाला विचारायला लागेल.
चिंगम सारखे लागतं रे.
आता बघूया दुसरी भेटते का.
आप्पा
दुसरी भेटली की मग पोस्ट करू.
हे भाई आपल्या भाईला दे भाई, हेला दे भाई.
चला
खा रे भाई. राहू दे नको.
मुला वायवालाच आहे.
काय तर काय हे करणार आहे.
मित्रांनो, आपण आता दुसरी मध काढायला चाललोय मधीच्या पोला. त्यात आपली सगळी गँग आहे
ही बघितली ती नाही दाखवली.
पुढे.
अजून एक मध गेली ती दाखवलीच नाही. भाम संपलं त्याच्यावर इथलं भाषा ते पण सांगायचं असतं. कुठल्याही तेवढं सांगायचं असतं काय सोडून काय फायदा नाही.
दाखवली ना
बोलायचं ना जरा.
ती व्हिडिओ, ती व्हिडिओ कॅन्सल.
अरे कॅन्सल कशी ॲड्रेस तो दाखवायला लागतो बाबा. मग
अरे पण त्यात दिसलंच नाही ना. मित्रांनो आपण आता दुसरी मध काढायला चाललोय. ती जागा बघायची पूर्ण एकदम
मजा ना.
मध नाही मध पोळा,
जंगलमध्ये.
बॉम्ब बोल बॉम्ब.
बॉम्ब
मधमाशीचा पोळा.
बॉम्बच बोलतात.
मधमाशीचा पोला.
बॉम्ब काढा.
सर्वांना घामटा आला.
पार्थ नक्की कोकणातला आहे की माझ्या इकडचा आहे?
बघा इथे इथे इथे
करवंद घेऊ काय?
इथे बरोबर.
अरे एवढी मजा करतात ना. वानर हवा आता वराटतो तिकडे.
मित्रांनो ऑनर पण आला तिकडे वरटते. तुम्ही पाहू शकता आपली पब्लिक.
आपला रोज
तर सियोबाई इथे चढणार आहे झाडावर आणि काढणार आहे.
हा काका,
करवंद दाखव पद्या का.
मी इकडे आहे, रानात आलेला आहे.
हे बघा करवंद, कोकणातला रानमेवा.
पोरं पोरं असंच. हा मी येतो ना नंतर. ओके.
काढा काढा.
चला.
आणि त्यामध्ये आपलं काढतोय, गरम खूप होतंय. मित्रांनो करवंद बघा किती काढले ते, अजून काढायचे.
इथं आहे खाली.
सियोबाई चढल्या होता झाडावर, तर काढणार सियोबाई. हे बघा आता तोडतोय. अरे रे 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 रे, मास्क्या बाहेर आल्यात. मास्क्या बघा मित्रांनो,
आहे जबरदस्त रे, होय ना?
हे बघा त्याला चावतायत मास्क्या.
लवकर फुटलं का?
काढला आरामात.
फुटलं रे, फुटलं.
हे बघा मित्रांनो, आणि इथे करवंद आहे, दादानी करवंद काढलेत. आता आपण तिसरी मधीचं पोलं काढायला चाललोय. यांच्या गावाला आलं की भाई फिक्स आहे, मधीचं पोलं काढणं फिक्स आहे काय.
सांग ना, हे काढता काढता हे दिसलं.
आणि काढता काढता हे दुसरं दिसलंय.
बोलायला लागतं
काढायसाठी आपल्याला बोलला.
कुठे?
ते थोडे इथपर्यंत आले.
छोटा आहे ना, छोटा आहे ना तो. पावली मच्छर फिरतो तरी मला वाटतं ते मधमाशी फिरतायत.
छोटं आहे. हे बघा इथे ते झाडाला आहे. तेच आहे ना, इथेच आहे वाटतं. कमी दुसरीकडे दाखवतो.
कुठं आहे रे?
हे बाबा त्या इथंच आहे ना,
मान्याला आहे.
इथं आहे ना, ते पाठी आहे ते.
मान्यालाच आहे ते माने.
बांबुली नाही.
सियोग भाईने काढले भाई, फुल अन फायर पुश.
मस्तपैकी.
हे बघा मित्रांनो,
मक्के मक्के बाळ मक्के.
हे बघा.
काय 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 काय
नाही, आपला आता तिसरा आहे मधीचा पोला. आता आपण चौथा काढायला चाललोय. पब्लिक काय ऐकत नाही.
मच्छर बेकार चावत आहे ते पण सांग.
पहिला उतरू दे मग सांगतो. पकड नाही जरा.
मच्छर बा.
आता आपण चौथा काढायला चाललोय. चौथा पण आता दिसलंय.
मला पक्का बोला.
आता ही सर्व आपली पब्लिक आहे इथे.
हे चालू आहे.
तिकडे
मला मत.
चॅनलला नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. काय ड्राईव्ह आहे?
बसत नाही.
एक
त्याला ओले मारायला पाहिजे होते. चौथी मारायला पाहिजे.
मास्क्या खूप चावतायत आणि इथे चौथी भेटले. चौथी मधमाशीचा पोला
पाचला पण खूप चावलंय, पण तो दाखवणार नाही, दाखवत नाही असं चांगलं.
बोटाला चावलाय.
मेहनत करतो खूप फार. हे वरची सुकी आहेत ना.
तुला माहिती होतं काय रे माव कधी?
हा
त्याला माव माहिती होतं?
पोला सियोगबाई काढताना
काय इथे हे
काय नरम आहे रे हे.
अरे चढ रे जरा सोड.
हात लावला तरी
दिसलं का पब्लिक तुम्हाला?
ठीक आहे, ओला आहे.
ओलाय का आहे चांगला?
हो मास्की ब
हा हा केवढी असेल आता
आवाज ऐका तुम्ही मास्कांचा.
तोड फांदी
शिवबाईला चावतायत पण शिवबाई काय दाखवत नाही, बोलत नाही की चावतायत. काढला त्यांनी.
शिडी ही आणलेली म्हणून बरं झालं.
हे बघा,
फांदी चांगली आहे. ते फांदी रोपली हे व्हायला
कुठली
हे मस्त आहे फांदी.
हे आपले बाबा इथे, बाबांनी काढलंय.
हा
बाबा जरा बघा इकडं. हा
ते कुठे आहे बाबा? अच्छा तीच आहे काय पूर्ण?
दादू सांग जरा पब्लिकला आपल्या.
चार भोमा काढली, चार. किती?
किती
चार. पाच असते पण एक वाय वाढलेलं होतं, मग काय नाही भेटलं त्याला.
अगा बाई, कुशिवडे गावात आल्यावर फायदा बघा किती होतो.
दोन काढायला आलेले, आता पाचवं काढता.
तासात चालत चालत असुरड्याला जायचंय आता.
चालत चालत मुंबईत जावं असेल.
अजून हा पुढे.
चला.
माझ्या वाईट जिंदाबाद आहे, टेन्शन नाही.
पजानी मला वाटतं मुंबईमध्ये इकडे लोकेशन टाकलंय वाटतं.
वामांचं लोकेशन आहे.
ते ट्रॅक आहे वाटतं, ट्रॅक कुठे मध असेल तिकडे फोन वाजवतो.
GPS
<laughs> पद्या का आपला भाई शोधतच असतो.
मास्टरला ट्रॅकर लावून ठेवला
बाबांनी दोन शोधले होते, एक पद्या काकाने शोधलंय.
नदीच्या जवळ लय असतात. आम्ही घरी घरच्या टायमाला एक काढा गेलो तर दोन बघितलेली.
फुलन जल्लोष असे कंटेंट बघण्यासाठी ना आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
असंच नाही व्हिडिओ बरोबर.
चावले ते पण दाखव जरा त्यांना.
मित्रांनो एक वैवालला म्हणून हे पाचवं आहे, पाचवं नाही चौथं आहे हे.
आता उतरल तेव्हा दाखव चावलं म्हणून. ना आता दाखवू नको.
आता शिवक बाय
आता उतरल तेव्हा बोल चावलंय बघ दाखव असं बोल.
त्या आंब्यावर आहे
हा काढताना चावलंय.
पद्या का भाई एक्सपर्ट आहे.
लय जुना माणूस आहे.
बॉम्ब भेटलाय पण ते कौल आहे म्हणून आपण आता काय काढत नाही वाटतं. पद्या का भाई एक्सपर्ट आहे. पद्या का
असे नाही पाहिलं मी काका
एक बॉम्ब काढताना दुसरा बॉम्ब शोधतो लगेच झटपट.
ते 8 दिवसात चांगलं होऊन जाईल.
बिझनेस चालू केला पाहिजे काय, फुल ऑन फन.
चला.
चला जाऊ दे.
मुंबईला जायचं म्हणून बोल जरा.
चॅनलला कुठल्या दुसऱ्या यूट्यूब चॅनलवर एवढी पण मत काढताना
मागचे
अरे
भेटणार नाहीत, ती पण कोकणात येऊन 5 का 4 मत काढलेत आपण
कोवळं आहे.
चला चला.
मधीचे पोले. दुसऱ्या यूट्यूब चॅनलवरती भेटणार नाही, आपल्या चॅनलवरती भेटणार काय.
आंबा
बरोबर आहे बाय.
हा लागला.
हे बघ, हे बघ, चावलं बघ, हे बघ, हे बघ, चावलं बघ.
हे बघा चावलेलं दिसतंय काय, हे बघा सुजलं, हे सुजलंय, हे ते पण सुजलंय, हे पण जरा सुजलंय पण ते जिमनी सुजलंय.
आलो मी आंबा बोलतो. चला. आलो आंबा. काय ना, आलो मी सकाळी.
<laughs>
कॉमेडी पाचशा कॉमेडी कॉमेडी थोडा.
कॉमेडी.
आणि बोल 10 दिवसांनी आलो ते काढणार आहो बघा.
चला 10 दिवसांनी आलो की. आणि हे काय, हे 10 दिवसांनी नाही येणार आता, हे 2 महिन्याने येणार आहेत.
गिरजेला
तू कोणते चालली होते की?
आणि हे बच्चांसाठीच फक्त बोलतोय.
आलो तर बोललो मी.
आलो तर भाई काढणार, पण ते ब्लॉगमध्ये नाही दाखवणार.